ऐश्वर्या खामकर, ज्यांची जन्मदिनांक आहे 18 नोव्हेंबर 1999, सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी सांगलीचा जन्म आहे. आणखीन सरकारी नोकरी व स्पर्धा परीक्षा यासंबंधी त्यांना मार्गदर्शन हवं आहे.
आता ही पत्रिका आपल्यासमोर आली. दोन पत्रिका आपल्याला या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या पाहायला मिळतात. मकर लग्नाची पत्रिका आहे, कुंभ राशी मकर लग्न. तर इथे आपल्याला जो सरकारी नोकरीचा जो त्यांनी विचारलाय प्रश्न, यामध्ये आपल्याला असं दिसतं की इथे थोडेसे अडथळे निर्माण होतील असं आपल्याला साधारणपणे दिसतंय. प्रयत्न करत राहा. अजून काही काळ आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला सरकारी नोकरी लागताना दिसत नाही. यथावकाश का होईना पण तुम्ही सरकारी नोकरीकडे मार्गक्रमण करू शकता. विलंबाने पण सरकारी नोकरीचे योग इथे आपल्याला आहेत, कारण मंगळ जो आहे पत्रिकेतला तर तो उच्च पदापर्यंत बसलेला आहे आणि तो सरकारी नोकरीतल्या उच्च पदापर्यंत आपल्याला घेऊन जाताना दिसतो. मात्र हे इतकं सोपं नाही आहे, त्याच्यासाठी खूप मेहनत आणि खूप तयारीची गरज आहे तुम्हाला. जोपर्यंत तुमचा एजचा जो क्रायटेरिया आहे की या या वयापर्यंत तुम्हाला नोकरी लागते सरकारी, तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. उशिरा का होईना पण सरकारी नोकरीचे योग आहेत. सूर्यनमस्कार करणं, सूर्याला अर्घ्य देणं या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी खूप शुभफलदायी राहतील. शक्य असेल तर रविवारच्या दिवशी अळणी पदार्थ खावेत आणि शुभ्र वस्त्र परिधान करावेत. या पद्धतीने जर तुम्ही काही गोष्टी फॉलो कराल तर निश्चितपणे तुम्हाला यशाकडे वाटचाल होताना दिसेल.
मंडळी, आपण पाहत असाल की विद्याताई इतक्या छोट्या वेळात सुद्धा तुम्हाला इतकं विस्तृत मार्गदर्शन करतात. म्हणजे तुमचा आहार त्यामध्ये येतो, तुमचा विहार येतो, अशा अनेक गोष्टी येतात. पण बऱ्याचदा असं असतं की तुमचे प्रश्न हे अगदीच अशा पद्धतीनं चॅनलवर मांडण्यासारखे नसतात, त्यामध्ये खूप व्यक्तिगत भाग असतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्या पत्रिकेमध्ये व्यक्तिगत काही गुंतागुंत आहे, त्यावेळेला जरूर आमच्याशी फोन करून आमची अपॉइंटमेंट घ्या आणि मुंबई किंवा पुण्यातल्या कार्यालयात प्रत्यक्ष भेटा, जिथे तुम्ही समोरासमोर बसून विद्याताईंसमोर किंवा डॉक्टर के विकास यांच्यासमोर तुमच्या आयुष्यातले जे काही प्रश्न असतील ते सोडवू शकाल. कारण एखाद्या प्रश्नाला अनेक ॲस्पेक्ट्स असतात. ज्यावेळेला तो असा सार्वजनिकरित्या विचारला जातो तेव्हा सार्वजनिक चौकटीतच तुम्हाला उत्तर द्यायला लागतात आणि त्या देण्याची कसरत ते करत असतात, बघत असतो मी. पण तरी देखील जेव्हा प्रश्नांना तीव्रता असेल तेव्हा तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधायला विसरू नका.